ठिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या दोन मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. कुकी हा अपूर्वाला फोन करून सांगतो, अपूर्वा तू काही करून नेत्राची ती एकदा टेस्ट कर, म्हणजे नेत्राची टेस्ट झाल्यानंतर तिचा खरेखोटेपणा आपल्या सर्वांच्या समोर येईल. आणि आपण पाहतो कुकीचे हे सर्व बोलणे शशांक देखील ऐकत असतो. तर तिकडे आपण पाहतो नेत्र ही कौशिकच्या घरी असते आणि त्या ठिकाणी एक नर्स येते आणि ती बोलते, मिस नेत्रा, मला अंजली वर्तक यांनी पाठवलं आहे, तुमच्या काही टेस्ट करायच्या आहेत. तेव्हा नेत्राही घाबरते आणि विचारते, टेस्ट कसल्या टेस्ट? आणि मग कौशिक बोलतो, अगं नेत्रा, प्रेग्नन्सीमध्ये अशा अनेक टेस्ट कराव्या लागतात. आणि तेव्हा अपूर्वा देखील गालामध्ये स्मितहास्य करू लागते, तर नेत्रा मात्र अतिशय घाबरलेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अपूर्वा ही कशा प्रकारे नेत्राचा खोटारडेपणा सर्वांच्या समोर आणणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.